पण सध्याला एक प्रकरण जसं गाजत आहे, त्यावर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियंत्रण केलेलं आहे, लोकांना समजून सांगितलं, त्याबद्दल काय सांगणार सर?
ओके, खंबाट वस्ती हे फुलंब्री तालुक्यामध्ये आहे, <clears throat> Pathri गावाजवळ. तेथे साधारणतः 12-13 तारखेला एक मुलाला अचानक पायामध्ये विकनेस आला. त्यामुळं जे आमचे रुटीन सर्वेलन्समध्ये तो मुलगा आढळून आला. नंतर मग त्याला आपण संदर्भित केलं होतं. तो प्रायव्हेटमध्ये त्याच्या उपचारासाठी गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मग तिथे एक मुलगा तसा आढळल्यानंतर आमची सर्वेलन्स ॲक्टिव्हिटी अजून तिथे आम्ही थोडीशी वाढवलेली होती. त्याच्यामध्ये नंतर आम्हाला दुसरा एक मुलगा 16 तारखेला तशाच सिमिलर लक्षणासारखा जाणवला. त्याहीवरही आपण प्राथमिक उपचार करून त्याला पुढे रेफर केलं होतं. संबंधितांनी खाजगी दवाखान्यामध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे त्यांना तिथे आपण रेफर केलेलं होतं. त्यानंतर रुटीनली आपला सर्वे चालू होता. त्या गावातल्या किंवा आजूबाजूच्या गावातली लोकांचेही आपण सर्वेक्षण करून घेतले. तिसऱ्या मुलाला एक 2.5 वर्षाचा मुलगा होता, तो जस्ट बाहेर गेला आणि त्यानंतर त्याला पायामध्ये विकनेस आल्याचं तो कंप्लेंट करत होता. त्यामुळं टू बी सेफर साईड आपण त्यालाही रेफर केलेलं होतं. तर हे जे पहिले तिन्ही मुलं ॲडमिट झालेले होते, त्यांचं कंटिन्यू आमचा सर्व्हिलन्स चालू होता आमच्या टीमच्या मार्फत. तर त्यापैकी जो पहिला मुलगा होता त्याची नर्व कंडक्शन स्टडी आणि बाकीचे सगळे रिपोर्ट्स जे तपासले होते त्यामध्ये बऱ्यापैकी ते नॉर्मल आलेले होते. तर त्याला ॲक्यूट असं GBS किंवा बाकी कोणताही आजार सकृत दर्शनी दिसत नव्हता, जरी लक्षणे त्याची ही GBS सारखी होती. त्याच्यानंतर जो दुसरा मुलगा आहे त्याचेही सर्व इन्व्हेस्टिगेशन केलेले आहे, त्याची नर्व कंडक्शन स्टडी केलेली आहे आणि हे जवळपास नॉर्मल आहेत. त्यामुळं लोकांनी घाबरून जाऊ नये यासाठी त्या गावामध्ये आपण जनजागृती पण केलेली आहे आणि तिथले जे काही सॅम्पल्स आहेत तेही घेतलेले आहेत. जनरली GBSमध्ये कसं असतं की समजा एखादं इन्फेक्शन होऊन गेलं, आयदर ते रेस्पिरेटरी इन्फेक्शन असेल किंवा गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टचं इन्फेक्शन असेल, असं जर इन्फेक्शन झालं तर बॉडीची इम्युन मेकॅनिझम आहे ते त्याला रिस्पॉन्स करत असते आणि कधी कधी नॉर्मल सेलवर सुद्धा अटॅक करते. त्याच्यामुळं तशी लक्षणे दिसतात नर्व सेलवर जर अटॅक केला असेल तर. पण तसं सद्यस्थितीमध्ये तर काही वाटत नाही आहे आणि त्यासाठी जे जे आजार असण्याची शक्यता आहे त्याचे सॅम्पल्स आपण घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल्स देखील आपण NIV Pune येथे पाठवलेले आहेत.
सर, तुम्ही पर्सनल तिथे गेला होता, पाण्याचं सर्वेक्षण केलेलं आहे, तपासणी केलेली, लोकांशी संवाद पण खूप चांगल्या पद्धतीने साधला आहे. त्यामध्ये लोकांचे काय बोलणं आलं आणि त्यांचं मनात काय भीती आहे?